गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा माझा ब्लॉग थोडा वेगळा आहे, कारण आज मी माझा पासपोर्ट बनवायला चाललो आहे. हो मित्रांनो, ते पण अगदी पहिल्यांदाच. आणि त्यासाठी मी आधी ऑनलाईन अर्ज भरला आणि आता वलसाडला पासपोर्ट ऑफिसमध्ये अपॉइंटमेंटसाठी चाललो आहे. चला तर मग माझ्यासोबत या एका नव्या प्रवासाच्या सुरुवातीला. सर्वप्रथम मी passport India dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन माझं रजिस्ट्रेशन केलं. त्यानंतर न्यू पासपोर्ट फ्रेश असं ऑप्शन निवडून सर्व डिटेल्स भरले, नाव, पत्ता, जन्मतारीख आणि इतर माहिती. फी ऑनलाईन भरून मला माझं अपॉइंटमेंट मिळालं वलसाड पी एस केमध्ये. तुम्हीसुद्धा तुमचं जवळपास जे सेंटर आहे ते तुम्ही चॉईस करू शकता तुमच्या हिशोबाने. अगदी सोपं आहे, पण डॉक्युमेंट्स योग्य असणे फार गरजेचं आहे. मी माझ्यासोबत Aadhaar card, PAN card, school leaving certificate आणि स्कूल मार्कशीट हे कॅरी केलं होतं. जर तुमचं एज नाईन्टीन एटी नाईनच्या पहिले आहे तर बर्थ सर्टिफिकेटसुद्धा कॅरी करणं कंपल्सरी आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. हे सगळं डॉक्युमेंट व्यवस्थित मी फाईलमध्ये ठेवून निघालो वलसाडला आणि नियर बाय साडे अकरा वाजता मी पोचलो वलसाडमध्ये. वलसाड रेल्वे स्टेशनवरून दीड किलोमीटर अंतरावर हे पासपोर्ट ऑफिस सेंटर आहे. सो मी विचार केला की चालत जाऊया आणि वलसाडमध्ये जे फेमस आहे राजाराणी वडापाव, सो तिथे मी वडापाव खाल्ला आणि थोड्या वेळाने निघालो या प्रवासाला. मित्रांनो, कोटक महिंद्रा बँकचं ऑपोजिट आणि इंडियन पोस्ट ऑफिसच्या बाजूला हे सेंटर आहे. तर तुम्ही कधी वलसाडला या तर तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, मी इथे पोचलो. Security check, token number, document verification सगळं व्यवस्थित चाललं होतं माझं. माझा नंबर लागल्यावर माझे पूर्ण प्रोसेस पूर्ण केली, सगळं प्रोसेस झाली आणि आता फक्त पोलीस व्हेरिफिकेशनची वाट मला पाहावी लागेल. जर सर्व काही व्यवस्थित झालं तर काही दिवसात माझा पासपोर्ट माझ्या घरी येईल. हा प्रवास अगदी खास आहे, कारण यामागे एक स्वप्न आहे, मला जग पाहायचं आहे. ॲक्च्युली ही आता वेळ नाही आहे, थोडा टाईम लागेल, सुरुवात हळूहळू होते. एक वर्ष लागेल, दोन वर्ष लागेल किंवा सहा महिन्यात पण होईल. सो कधी ना कधी तर मला जग पाहावंच लागेल, तर मला पासपोर्ट लागेल. तर मित्रांनो, हा होता माझा passport appointment vlog, वलसाडचा प्रवास. तुमचंही जर पासपोर्ट काढायचा प्लॅनिंग असेल तर हा व्हिडिओ नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या प्रवासात. तोपर्यंत स्वप्न उंच ठेवा, प्रवास करत राहा.